गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आम्ही सकाळी मस्त फ्रेश अप वगैरे झालो आहे आणि आम्ही आता आलो आहे नाश्ता करायला. इथे मितूचा पण चाललं आहे फ्रूट्स खायचा. आमचा बऱ्यापैकी नाश्ता झाला आहे करून. आता म्हटलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि आपल्या दिवसाची सुरुवात करावी. तर आम्ही आज काय काय बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हा आहे चर्च. गोव्याला जर आपण गेलो ना, तर बहुतेक थोड्या थोड्या पावलांवरती ना आपल्याला बऱ्याचशा असे म्हणजे चर्चच बघायला भेटणार आहेत.
कुठं?
वातावरण पावसाचं असल्यामुळे ना पूर्ण आमच्या ट्रिपची वाट लागलेली. मिता, कुठे फिरतेस? गोव्याला. 10:45 वाजलेत, 11:45.
आई बट.
पावसाचं फुल वातावरण झालं आहे. बाईकवरनं लोक फिरायला जरा कमी झाले. आम्हाला बाईक राईड करायची होती. पावसानं सगळे वाट लावून टाकले आमच्या राईडची. आता मोठी गाडी घेऊन जायला लागते आणि ते पूर्ण ट्रॅफिकमध्ये अडकायला लागते.
बट बट.
एका एका जागेवर 10-10, 15-15 मिनटं उभं राहायला लागते. बाईकवाले कमी झालेत, पण फोर व्हीलरवाले सगळे निघालेत आता. बघूया आता आपलं काय काय आज पॉईंट बघून होतात ते.
मला घ्यायची होती वाईन. IB बघितलं पाहिजे.
ऊन पण पडते, पाऊस पण येतोय. पावसाने सगळे खराब झाले, वाट लागले सगळे पावसाने. बरेचसे लोक तर येऊन तर रूममध्येच बसले असतील आराम करत, आहे का नाही? जे जे ड्रिंक करताना त्यांनी एकट्यानेच यावं, फॅमिलीला घेऊन येऊच नाही. एन्जॉय करायचे असेल तर एकटे करा, फॅमिलीला त्या चक्करमध्ये अडकवू नका.
तेल ठेवलं, पेट्रोल. मी म्हणलं असा आवाज येतो तुम्हाला तरी.
या रेंटवाल्या बाईक आहेत बघा, अशाच अशाच लागून आहेत तिथं. बरेचसे लोक तर बघा, आम्ही किती वेळ झाला, 100 मीटरचं अंतर पार करायला 15 मिनटं झाले. ट्रॅफिकमध्येच अडकलो त्याला. एकदम असं ढगाळ ढगाळ वातावरण झालं.
इकडे कंपन्यात सेमच गाड्या दिल्या, तर ह्याच गाड्या यूज करायच्या, पण पोलीसवाले पण पकडणार नाही, कोण नाही. रामलेश्वर मंदिर.
तर आम्ही फोर व्हीलर घेऊन आलेलो, परत ट्रॅफिकमध्ये फसलो. परत म्हणजे गाडी निघायला पुढे जागाच नव्हती. लोकांनी अर्धा रस्ता तर ट्रॅफिकवाल्यांनी बंद केलेला. मग त्याच्यानंतर परत रूमवरती गेलो, परत गाडी ठेवली आणि तिथेच बाईक रेंटने घेतली आणि मस्त एन्जॉय करत चाललो आहे. वातावरण जाम भारी झालेलं आणि फिरायला बाईकवरूनच मजा येत होती खरं तर फोर व्हीलरपेक्षा. पण पाऊस एवढा होता ना, थोड्या वेळाने असा पाऊस भरलेला वाटत होता, थोड्या थोड्या वेळाने येत होता पण खूप जोरात येत होता, म्हणून नको बोलत होते हे. पण शेवटी मग फिरायचं होतं, मग बाईक घेतली आणि मस्त फिरत बसलो मग.
फोर्ट मधलं सगळं हे समुद्र दिसतो. हा मॅडम.
काय?
इथून सरळ आहे का पुढे वरती आहे?
हा सरळ वर खाली गेलो. जमी को आसमां बनाओ अगर तुम मैं कोई ऐसा गीत गाऊं,
Hi, how are you? आम्ही आलेलो आहोत अगोडा फोर्ट गोवा या ठिकाणी.
तर
खूप सुंदर असं वातावरण आहे.
वातावरण छान झालं.
इथून आम्हाला पूर्ण व्ह्यू दिसणार आहे समुद्राचा.
2 तास झाला आम्ही प्रवास करतोय. <laughs> किती वेळासाठी होतो? फक्त 36 मिनिटाचा रस्ता होता. आम्ही परत फेरफटका मारून परत हॉटेलवर गेलो, परत बाईक करून घेऊन आलो. चला तर मग.
इधर से हम घुसे थे.
व्हिडिओ करा, व्हिडिओ.
आगोंडा फोर्टला आमचा मित्र बघा. आणि इथे पण पाऊस थोडा बारीक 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 चालूच आहे. आणि हे मागचं जे आहे ना ते इलेक्ट्रिक हाऊस आहे, लाईट हाऊस. ऐका, चालायला लागतंय थोडंसं, त्यामुळे कंटाळा येतो. हे आहे लाईट हाऊस खालचं. फ्लॅग किती भारी वाटतं बघा. आणि याच्या मागच्या साईडला पूर्ण समुद्र आहे. बिफोरचा आणि आफ्टरचा फोटो. पाहिजे का?
स्ट्रॉंग बिअर मिलेगा इथे, स्ट्रॉंग.
पाहिजे का? पाऊस पण पडतोय. हो नका, हळू खा. Chocolate sizzling brownie ice cream. थांब.
मला फोन करा सांगा. आईस्क्रीम ते हे होते.
हा.
हॅलो.
मेरे गीत अमर कर दो, बन जाओ मीत मेरा, मेरी प्रीत अमर कर दो, होठों से छू लो तुम, मेरे गीत अमर कर दो. Thank you guys. Thank you so much. Thank you.
टाकले.
Thank you guys. Thank you so much. Thank you. Come on, let's go to the
Thank you, thank you so much.
Welcome.
तर हा होता आमचा गोव्यातला दुसरा दिवस. खूप छान अशा आठवणी घेऊन आम्ही उद्या निघणार आहे इकडून. खूप छान एन्जॉय पण झाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.